नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis Study Point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सात मे दोन हजार तेवीस रोजी जो मुंबई पोलीस शिपाई परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील मराठी व्याकरणाच्या संदर्भानं जे तेरा प्रश्न विचारण्यात आले होते, या तेरा प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत.
पहिला प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न आहे, तू प्लस कडे या शब्दाला षष्टीचा प्रत्यय लागल्यावर त्याचे रूप कसे होईल? आता जेव्हा सर्वनामाला प्रत्यय लागतो तेव्हा बघा षष्टीचा प्रत्यय लावायचा आहे म्हणजेच झा झी झे. मग आता मूळ प्रत्यय कसा तयार होईल? तू झा. परंतु जेव्हा त्याला कडे हा प्रत्यय आता लावायचा आहे तेव्हा तुझा या सर जे सर्वनाम आहे तू च तूच झालं तुझा, आणि त्याचं जेव्हा कडे हा प्रत्यय लावायचा तेव्हा त्याचं सामान्य रूप होईल तुझ्या, आणि आता याला शब्द लागला कडे, मग काय तयार झालं? तुझ्या कडे. पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे की हल्ली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. आता हल्ली म्हणजे कसं? आज, सध्या, नाव. याच्या विरुद्धार्थ याच्या विरुद्धार्थी काय होईल? पूर्वी, बरोबर आहे. आता क्षणिक, क्षणिक म्हणजे कसं? याच्या विरुद्धार्थी काय? चिरकाळ, शाश्वत. राठ, राठच्या विरुद्धार्थ मऊ, नंतरच्या विरुद्धार्थ काय आहे? नंतर ना. मग आता इथे नंतर आणि पूर्वी तुम्ही थोडंसं कन्फ्यूज होऊ शकता. आपलं काय विचारलंय? नंतर, म्हणजे आपण काय म्हणू? आत्ता, आणि याच्या विरुद्धार्थी नंतर. चला पुढचा प्रश्न पाहूयात. देव या शब्दाचे अनेक वचन अनेक वचन पुढीलपैकी कोणते असा प्रश्न आहे. मग आपल्याला एक मराठीचा नियम माहीत आहे, देव काय? तो देव म्हणजे पुल्लिंगी आहे की आकारांताशिवाय इतर अंती सर्व पुल्लिंगी नामे दोन्ही वचनात सारखीच राहतात. <clears throat> देव देव. आणखीन उदाहरण, शत्रू शत्रू, हत्ती हत्ती, चिकू चिकू. ओके. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ लिहा. फारकत होणे. आता फारकत होणे म्हणजेच वेगळे होणे. आपण याला डिहोस असं म्हणूयात, डिहोस, डायहोस, बरोबर. आता हाकलून देणे आपण माहिती आहे, उचलबांगडी करणे. पुढचा प्रश्न आहे की विशेषणाचा प्रकार ओळखा. रांगणारे मूल. आता मूल कसे आहेत? रांगणारे. मग हे काय आहे? धातुसाधित विशेषण. धातूला प्रत्यय लागून त्यापासून विशेषण म्हणते, त्याला आपण धातुसाधित विशेषण म्हणतो. जसं आणखी उदाहरण पाहिलं तर बोलकी बाहुली, वाहती नदी, पेटती ज्योत, हे सगळे धातुसाधित विशेषणाचे प्रकार आहे. अव्ययसाधित, अव्ययापासून विशेषण बनतं. जसं बघा, मागचे दार, पुढची गल्ली, बरोबर, वरचा मजला. नामसाधित, नामापासून विशेषण बनतं. साखर काकडी, पुस्तक विक्रेता. सार्वनामिक, असल्या झोपड्या, आमचा झेंडा, कोणता गाव. म्हणजे मूळ शब्दापासून बनतो त्याला आपण साधित असं म्हणूयात. पुढे अलंकाराचं उदाहरण आहे. <clears throat> लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. अलंकार कोणता? तर दृष्टांत अलंकार आहे. आपण अलंकाराविषयी थोडीशी डिटेल माहिती घेऊयात. दृष्टांत काय म्हणतो की एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास दृष्टांत अलंकार होतो. बघा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आता यामध्ये वर्णन काय केलं, जर लहानपण असेल तर जसं की मुंगी अगदी लहान आहे परंतु तिला साखर रवा खायला मिळतो. परंतु ऐरावत रत्नथोर, ऐरावत नावाचा जो एवढा मोठा हत्ती आहे त्याला सुद्धा अंकुशाचा मार खावा लागतो. म्हणजे यातून आपल्याला महत्त्व पटवून दिलं जातं की जर नम्र स्वभाव असेल तर आपला फायदाच होतो. लहानपण घेण्यामध्येच सगळ्यात मोठापणा असतो. पुढचा प्रश्न आहे की ऐकू येणे या अर्थाचा पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार उतार्यात आला आहे? प्रश्नपत्रिकेमध्ये कुठेही उतारा नाही, पण ऐकू येणे या अर्थाचा पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार आहे? तर कानावर पडणे. <clears throat> आपण म्हणतो ना, जाता जाता कानावर पडलं म्हणजेच काय झालं, तर ऐकू आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, तुझे नाव काय या वाक्यामध्ये कोणते विरामचिन्ह येईल? पूर्णविराम, अल्पविराम, प्रश्नचिन्ह, अर्धविराम. तर प्रश्नचिन्ह. मग आता प्रश्नचिन्हाचं काय होतं, वाक्याच्या प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी. मग इथं तुम्हाला बाकीचे सुद्धा पर्याय दिलेले आहेत जे तुम्ही माहिती करून घेऊ शकता. कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द विचारलेला आहे. तर राजीव, सरोज, अंबुज हे समानार्थी आहेत. समानार्थी काय नाही, वायस. वायस म्हणजे काय, तर कावळा, काक, एकाक्ष, वायस हे समानार्थी आहे. आता दिलेले पर्याय बघूयात आपण. तर पंकज म्हणजेच अंबुज, कमळ, नीरज, राजीव, पद्म, नलिनी, अब्ज, सरोज, अंबेरुह, अंबोज, कंज, अरविंद, कुमुद हे सगळे काय आहेत, समानार्थी शब्द आहेत कमळ या शब्दाचे. <clears throat> पुढे दिले आपल्याला की पुढीलपैकी महाप्राण व्यंजन कोणते? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे महाप्राण व्यंजन कोणतं आहे, ह. मग मराठीमध्ये एकूण महाप्राण व्यंजन आणि अल्पप्राण व्यंजन याची तुम्हाला यादीच दिलेली आहे. बघा, महाप्राण ख, छ, ठ, थ, फ, घ, झ, ढ, ध, भ, श, श, स, ह आणि राहिलेले महाप्राण, राहिलेले काय आहेत? अल्पप्राण. महाप्राण म्हणजे ज्यांचा उच्चार करताना असा उसासा जोरात येतो आणि उच्चार बघा ह, ख, छ, बरोबर. चला पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला की पुढील वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. देवा सर्वांना सुखी ठेव ही काय आहे? तर देवा सर्वांना सुखी ठेव विद्यार्थ, स्वार्थ, संकेतार्थ की आज्ञार्थ? तर हे आज्ञार्थ आहे. मग आता क्रियापदाचे जे प्रमुख चार अर्थ आहेत, स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थ आणि संकेतार्थी, तर या चारही डिटेल माहिती तुम्हाला इथं दिली आहे. फक्त आपण जे उत्तर आहे आज्ञार्थी त्याचं डिटेल घेऊयात. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि सूचना या गोष्टींचा बोध होत असेल त्या वाक्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. ओके, चला इतर माहिती तुम्ही जर लिहून घेतली किंवा स्क्रीनशॉट घेतला तर निश्चित तुमच्या फायद्याची होईल. रक्ताने या शब्दाची विभक्ती ओळखा. तर ने, मग आता आपलं माहिती आहे ने येशी तृतीया, चतुर्थी सला ते सला नाते, सप्तमी त या, षष्ठी चाचीचे. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे की संधी सोडवा मनः पटल. तर विसर्ग संधीचं उदाहरण आहे, आपलं उत्तर आहे मनस पटल. काय होतं, पहिल्या शब्दाचा शेवटचा शब्द जर स आला आणि त्याचा पाय मोडलेला आहे व त्याच्या पुढचा शब्द हा कठोर व्यंजन असेल, जसा प कठोर व्यंजन आहे, तर या सचा विसर्ग होतो आणि शब्द बनतो मनस प्लस पटल मनः पटल. अशा प्रकारे आपण मराठीच्या तेरा प्रश्नांवर चर्चा केली आहे. आपण गणित बुद्धिमत्तेचा एक स्वतंत्र चौतीस प्रश्नांचा व्हिडिओ व जी केचा त्रेपन्न प्रश्नांचा व्हिडिओ स्वतंत्र आपल्या चॅनलला उपलब्ध आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच तुम्ही ओयासीसोबत कनेक्ट होऊ शकता. आपलं यूट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, फेसबुक चॅनलसुद्धा आहे, फेसबुक पेज आहे, इन्स्टालाही आपलं पेज आहे. त्याचबरोबर आपली वेबसाईट आहे ओएसिस स्टडी इन. या सर्वांच्या लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. ज्या तुम्ही जॉईन केलात तर सर्व प्रकारचे अपडेट्स व माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.